चला मंडळी, आज करूया पडवळाची ज्वारीचं पीठ पेरून भाजी. भाजीसाठी इथं मी पाव किलो पडवळं स्वच्छ धुवून कोरडी करून घेतलेली आहेत आणि आता आपल्याला ही कट करून घ्यायची आहेत. कशी कट करायची ते मी तुम्हाला दाखवते. पडवळाच्या सिलेंडरचे हे असे दोन भाग करून मध्ये ज्या काही बिया असतील त्या काढून टाकूया आणि मग पडवळाच्या या अशा पातळ काचऱ्या करून घेऊया. काचऱ्या पातळ केल्या की त्या शिजायला फार वेळ लागत नाही आणि आपल्या सगळ्या काचऱ्या करून झालेल्या आहेत. सोबतच इथं मी दोन मोठ्या कांद्यांच्या सुद्धा अशा उभ्या पातळ काचऱ्या करून घेतलेल्या आहेत. भाजीसाठी मी जाडबुडाच्या बिडाच्या कढईत 2 चमचे तेल गरम करून घेतलंय आणि त्यात मोहरी, जिरं आणि हिंगाची खमंग फोडणी करून घेतलेली आहे. यातच 10-12 कढीपत्त्याची पानं आणि 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या खलबत्त्यात चांगल्या ठेचून घालायच्या आहेत. 1 मिनिटभर हे सगळं परतून घेऊया, म्हणजे लसणीच्या पाकळ्या पण खमंग लालसर होतील. यानंतर फोडणीत कांद्याचे काप घालून मध्यम आचेवर 2 ते 3 मिनिटं परतून घेऊया. कांदा फार लालसर किंवा काळपट परतायचा नाहीये, नुसता कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा घातल्यावर अर्धा चमचा हळद सुद्धा घालायची आहे. ॲक्च्युली हळद फोडणीतच घालतात, पण बऱ्याच वेळा फोडणीत ती करपली की भाजीसुद्धा कडसर लागते, म्हणूनच मी फोडणीत हळद न घालता कांद्यावर घातलेली आहे. कांदा छान परतून झालेला आहे. आता यात पडवळाच्या काचऱ्या घालून त्यासुद्धा मध्यम आचेवर 2 ते 3 मिनिटं परतून घेऊया. सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत. या दिवसात येणारी पडवळं ही छान कोवळी आणि रसरशीत असतात आणि चवीला पण मस्त लागतात. आता यात तुम्हाला कितपत तिखट आवडत असेल त्यानुसार 1 ते 1.5 चमचा लाल मिरची पावडर, एक मोठा चमचा भरून कांदा लसूण मसाला, चवीनुसार 1 ते 1.5 चमचा मीठ आणि आंबटपणासाठी 1 कोकम घातलेलं आहे. तुमच्याकडे कांदा लसूण मसाला नसेल तर तुमचा रोजचा साठवणीतला जो मसाला असतो तो घातलात तरी चालेल किंवा गरम मसाला घातलात तरीही चालेल. आणि कोकमाऐवजी आमचूर पावडर किंवा लिंबाचा रस आंबटपणासाठी घातलात तरीही चालेल. सगळं छान मिक्स करून घेऊया. आता यावर झाकण ठेवून मध्यम आचेवर भाजीला एक वाफ काढून घेऊया. 3 ते 4 मिनिटातच भाजीला दणदणीत वाफ येईल. भाजी पुन्हा एकदा खालीवर सारखी करून घेऊया. हे पहा, भाजी छान शिजलेली सुद्धा आहे. या स्टेजला आपण भाजीत ज्वारीचं पीठ घालणार आहोत. पीठ एकदम भस्कन घालायचं नाहीये, चमचा चमचा करत घालायचं आहे. इथं मी हा एक टेबल स्पून सारखा मोठा चमचा घेतलेला आहे. या चमच्याने सुरुवातीला मी 4 चमचे पीठ भाजीत घातलंय. हलक्या हाताने भाजीसोबत मिक्स करून घेऊया. पिठाचं ठोस असं काही प्रमाण नाही, भाजीला जेवढं पाणी सुटेल तेवढं पीठ यात मावतं, पण जनरली 3 ते 4 चमचे पीठ यात सहज बसतं. मी घातलेलं 4 चमचे पीठ अगदी परफेक्ट झालंय. यापेक्षा जास्त पीठ घातलं तर भाजी खूप कोरडी होईल. यानंतर आपण यावर पाण्याचा हबका मारणार आहोत. साधारणपणे 2 चमचे पाण्याचा अशा पद्धतीने सगळीकडे हबका मारून घ्या, म्हणजे भाजी छान मऊसूत होईल. आता यावर झाकण ठेवून मंद आचेवर भाजीला 2 ते 3 मिनिटांची एक वाफ द्यायची आहे. 3 मिनिटं होऊन गेलेली आहेत. आपण झाकण उघडून बघूया. भाजीला छान मंद वाफ आलेली आहे. भाजी पुन्हा एकवार खालीवर करून घेऊया. ज्वारीचं पीठ सुद्धा वाफेवर छान शिजलेलं आहे. आणि सगळ्यात शेवटी आपण यात घालणार आहोत अर्धा टीस्पून ओवा. ओवा हातावर चांगला चुरून घालायचा आहे, म्हणजे त्याचे फ्लेवर्स छान रिलीज होतात. आणि 2 मोठे चमचे भरून तेल. बारीक चिरलेली ताजी हिरवी कोथिंबीर घालून सगळं मिक्स करून घेऊया. आणि आपली ज्वारीचं पीठ घालून केलेली खमंग अशी पडवळाची भाजी सर्व्ह करायला तयार आहे. ही भाजी चवीला खूपच छान लागते. ज्यांना पडवळाची भाजी आवडत नाही त्यांना अशा पद्धतीने भाजी करून खाऊ घाला, ते सुद्धा या भाजीबरोबर 2 पोळ्या जास्तीच्याच खातील. टिफिनसाठी सुद्धा बेस्ट ऑप्शन आहे.
सो फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर त्याला एक लाईक नक्की करा. व्हिडिओ तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत शेअरसुद्धा करा आणि अशाच इनोव्हेटिव्ह रेसिपीज बघण्यासाठी Suhani's Kitchenला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एका नवीन रेसिपीसह, पण तोपर्यंत बाय बाय.